अवघीच तीर्थे घडते एक वेळा, अवघीच तीर्थे घडते एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया, अवघीच पापे गेली दिगांतरी, वैकुंठ पंढरी देखलिया. अवघी अवघिया संता एका वेळा भेटी, पुंडलिका दृष्टी देखलिया, अवघीच पापे गेली दिगांतरी, वैकुंठ पंढरी देखलिया. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया, अवघीच पापे गेली दिगांतरी, वैकुंठ पंढरी देखलिया. नमो विठ्ठला राजे पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी काया कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. नमो विठ्ठला राजे पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. अवीत तीर्थे घडते एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया, अवघीत पापे गेली दिगंतरी, वैकुंठ पंढरी देखलिया. जो सेवेकरता निवडलेला अभंग आहे तो अक्षय तनुगात्र परमपवित्र महासतपात्र आणि बोलोबा पुत्र असे असणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अभंग आज सेवेकरता निवडलेला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय पंढरीचं महात्म्य वर्णन करतात. पंढरीचं महात्म्य वर्णन करत असताना काही ठिकाणी क्षेत्राचा महिमा, काही ठिकाणी तीर्थाचा महिमा, काही ठिकाणी त्या पंढरीत असलेल्या साधू संतांचा महिमा आणि काही ठिकाणी त्या पंढरीत असलेलं पंढरी नावाचं दैवत त्याचा महिमा, असा प्रत्येक महिम्याचं वर्णन करणारा वेगवेगळे अभंग असतात. पण या चारही जणांचं एकत्र वर्णन करणारा अभंग सेवेकरता निवडलेला. विठ्ठल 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 विठ्ठल.
आपण जर अभंगाचा सरळ भावार्थ पाहिला तर जगद्गुरु तुकोबाराय पहिल्या चरणात सांगतात का अवघीच तीर्थे घडते एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. सगळ्या तीर्थांचं जर आपल्याला पुण्य प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुकोबाराय सांगतात चंद्रभागा माता डोळ्याने पहा. जगात एकूण साडेतीनशे कोटी तीर्थ आहे आणि त्या तीर्थांचं आपल्याला जर पुण्य प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुकोबाराय सांगतात की चंद्रभागा माता डोळ्याने पहा. दुसऱ्या चरणात तुकोबाराय सांगतात अवघीच पापे गेली दिगंतरी, वैकुंठ पंढरी देखलिया. आपण जे जन्मोजन्मी पाप करत आलो आहोत ती जर पापे दिगंतरा घालवायची असतील, आपल्या आयुष्यात नाहीसी करायची असतील तर तुकोबाराय सांगतात वैकुंठ पंढरी देखलिया. वैकुंठ पंढरी म्हणजे आपल्याला ती पांडुरंग रायाची पंढरी ती आपल्याला पाहायला सांगतात. तिसऱ्या चरणात महाराज सांगतात अवघिया संता एका वेळा भेटी, पुंडलिक दृष्टी देखलिया. अवघिया संतांची भेट आपल्याला जर करून घ्यायची असेल तर तुकोबाराय सांगतात त्या पंढरीत असलेल्या पांडुरंग परमात्म्याचं मुख पहा. आणि शेवटच्या चरणात सांगतात तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया, अवघीच पापे गेली दिगंतरी, वैकुंठ पंढरी देखलिया. आपल्या आपल्याला जीवनात आल्याच्या नंतर आपल्या जीवनाची सार्थकता करायची असेल तर तुकोबाराय सांगतात त्या पांडुरंग परमात्मा परमात्म्याचं मुख पहा. हा झाला अभंगाचा सरळ भावार्थ. विठ्ठल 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 विठ्ठल. पंढरी क्षेत्राचं महात्म्य सांगण्याकरता तुकोबारायांचा अभंग आला. तीर्थक्षेत्र म्हणजे काय? तीर्थक्षेत्र म्हणजे तीर्थ तीर्थक्षेत्र या शब्दात दोन भाग पडतात, तीर्थ आणि क्षेत्र. तीर्थ म्हणजे पवित्र आणि क्षेत्र म्हणजे भूमी. तीर्थक्षेत्र पवित्र भूमी हा झाला या शब्दाचा सरळ अर्थ. मग ज्या भूमीस पावित्र्य प्राप्त करायचं असेल तर प्राप्त त्या भूमीस पावित्र्य प्राप्त करून देणार कोण असेल तर देव आणि संत या दोघांशिवाय तिसऱ्या कोणाच्याही ठिकाणी आपल्याला भूमीला पावित्र्य देण्याची ताकद नाही. भूमीला पावित्र्य देण्याची ताकद नाही. आपण जर पाहिलं आळंदी हे तीर्थक्षेत्र कसं आहे, पंढरपूर हे तीर्थक्षेत्र कसं आहे, तर देवाच्या संबंधाचं तीर्थक्षेत्र आपण पंढरपूर धरूया. पंढरपूर पंढरपूर क्षेत्राचं महात्म्य तर भारतीय भूमी भारत ही भूमी भाव भावनेची आणि श्रद्धेची आहे. भाव आणि अभंग निष्ठा यांच्या समन्वयातून काही भारत भूमीमध्ये प्रवाह निर्माण झाले आहे. या सात्विक प्रवाहांनी, भक्तिपंथांनी आपल्या या भारताच्या सांस्कृतिक जीवनास समृद्ध केले. महाराष्ट्रात जेवढे संप्रदाय आहेत त्यामध्ये संख्येने मोठा निश्चय प्रधान आणि अत्यंत लोकप्रिय असणारा हा वैष्णव भक्ती संप्रदाय. वैष्णव भक्ती संप्रदाय अर्थात आपण त्याला वारकरी संप्रदाय म्हणतो. मग या संप्रदायिकांचे अर्थात वारकऱ्यांचे आराध्य दैवत म्हटलं तर श्री क्षेत्र पंढरी. या वारकऱ्यांचे वारकऱ्यांच्या दृष्टीने साक्षात पंढरपूर हे साक्षात भूवैकुंठच आहे. भीमा नदीच्या तीरावर वसलेले हे पंढरपूर क्षेत्र हे वारकऱ्यांचे श्रद्धास्थान आहे. त्या पंढरपुरातून वाहत असलेली भीमा नदी, त्या भीमा नदीचे नाव भीमा आहे, पण ती चंद्र ती भीमा नदी चंद्रकोर आकाराची असल्याने त्या नदीस आपण चंद्रभागा असे म्हणतो. हे चंद्रभागा नाव महाराष्ट्रात इतके लोकप्रिय झाले आहे की काही जण विसरूनच गेले आहे की त्या नदीचे मूळ नाव भीमा नदी आहे. तर पंढरपुरास पूर्वी पुंडलिकपूर, लोहदंड क्षेत्र, पांडुरंगपल्ली, पंढरी अशा अनेक नावांनी संबोधले जात होते. वारकऱ्यांच्या दृष्टी वारकऱ्यांच्या दृष्टीने पंढरपुरास खूप महत्व आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आमुशी मिरासी पंढरी, आमचे घर भीमा तीरी. अशा अशी परंपरा तुकोबाराय आपल्याला सांगतात. पंढरी हे सर्व संतांचे माहेर आहे आणि परमात्म्याने आम्हा अनाथांसाठी ही पंढरी निर्माण केलेली आहे, निर्मिली आहे असे तुकाराम महाराज म्हणतात. तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे. अथवा पंढरीचा महिमा गाताना वेदनाही वेदनाही जेव्हा फुटतात. आपल्याला जर पंढरीला जायची इच्छा जरी केली तरी सायुज्यता अर्थात मुक्ती धावून येते. आपल्याला जीवन आपल्याला जीवनाला खरी पवित्रता प्राप्त करायची असेल तर ती पंढरपुरातच. पताकांचा उद्धार करायचा असेल तर तो श्री क्षेत्र पंढरपुरातच करता येतो. येथे त्या पंढरपुरात भक्तीचं पीक वाढत चाललं आहे. ते युगानुयुगे ते लोकांना देत वाढतच आहे. विठ्ठल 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 विठ्ठल.
वारकऱ्यांच्या मते ती एक दक्षिण गायक आहे. भुवैकुंठ पंढरी म्हणजे भक्तिमुक्तीचे माहेर. भक्तिमुक्तीचे माहेर वसविले पंढरपूर. भक्तिमुक्तीचे माहेर वसविले पंढरपूर. आनंदगण विठ्ठल भाविकांच्या भावाला भुलतो आणि त्यांच्या भक्ताचा संचित प्रारब्ध क्रियमान खाऊन टाकतो. सांप्रदायिक संतांनी त्या क्षेत्राचा विधी पूर्ण करण्याकरता सांगितले की चंद्रभागेचे स्नान, हरिकथा श्रवण याने विठ्ठल प्रसन्न होतो. पंढरपुराचे महत्व सांगत असताना भगवान शंकराने पार्वती आई साहेबांना सांगितले की पंढरपूर हे चक्र, नक्र आणि चाप असे त्रिरूप आहे. दुसऱ्या प्रहराच्या वेळी चंद्रभाग चंद्रभागा गंगा भागीरथी हे पाताळातून वर येतात. त्यावेळेस सर्व देव जय जयकार करतात आणि तेव्हा सर्व देव ऋषी त्या चंद्रभागेस स्नानाला जातात. स्नाना त्यावेळेस स्नान करत असताना त्यांना कोटी यज्ञांचे पुण्य मिळते आणि विठ्ठल दर्शनाने त्यांना सर्व सुखाची प्राप्ती होते. विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
आपल्या दिंडीचं मग हे सांगा, इथून निघणार निघले आणि त्याच्यात कीर्तन मिळाला.
आज खरा कीर्तन करण्याचा योग आला तो म्हणजे ज्ञान मंदिर हायस्कूल ते श्री संत रेडा महाराज समाधी इथून जाणारी जी दिंडी आहे त्या दिंडीत मला कीर्तन करण्याचा योग आला. खरं तर माझी पात्रता नसताना तुम्ही मला एवढा मोठा मान दिला, त्याबद्दल मी तुम तुमचे आभारी आहे. आणि जे काही तुमच्या समोर दोन चार जे तोडके मोडके शब्द बोलले ते तुम्ही पदरात पाडून घ्याल अशी मी अपेक्षा करतो. का बालक बोबडा बोली, का वाकुडा विचुका पाऊली, ते चोच करुणी माऊली रिजेची. मोठ्या बापाचा अंत करून करून तुम्ही मला पदर पदरात घ्या. जर काही चुकला असेल तर क्षमा मागतो आणि याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्मैकनाथ महाराज की जय, बजरंगबली की जय, ऋषीश्वर महाराज की जय,
कसं आहे कीर्तन?
की जय.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.